लातूरच्या रेणापूरमध्ये ठाकरे सेनेच्या चौदा उमेदवारांपैकी अकरा उमेदवारांनी अचानक आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. पक्ष आपल्याला योग्य सहकार्य करत नसल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आणि आपला अर्ज मागे घेतला. पण काँग्रेसला बळ देण्यासाठी धीरज देशमुखांचीच ही खेळी असल्याची चर्चा पडद्यामागे केली जाते. पण रेणापूरमध्ये नक्की राजकीय परिस्थिती काय झाली ती या व्हिडिओतनं आपण जाणून घेऊ. लातूरच्या रेणापूरमध्ये यंदा स्थानिक निवडणुकीत भाजप, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गट अशी लढत रंगणार होती. पण ठाकरे गटाच्या अकरा उमेदवारांनी माघार घेतल्याने निवडणुकीने आपली दिशा बदलली. आता एक वेगळीच रंगत या निवडणुकीत दिसून येते. ठाकरे गटाकडनं नगराध्यक्ष पदासाठीचे मिळून एकूण चौदा उमेदवार रिंगणात होते. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवण्याचे आदेशही या भागात दिले होते. पण पक्षाकडनं सहकार्य मिळत नाही आणि पक्षांतर्गत अडथळे येत आहेत असं सांगून आपल्यावर माघार घेण्याची वेळ आली असं या उमेदवारांचं म्हणणं आहे. आणि यावेळी एकाच वेळी अकरा जणांनी अर्ज माघार घेऊन शिवसेनेला मोठा धक्का दिलाय. पण दुसरीकडे राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की लातूर ग्रामीणचे माजी आमदार आणि काँग्रेस नेते धीरज देशमुख यांनी भाजपला आव्हान देण्यासाठी शिवसेनेला कमकुवत केलंय. शिवसेनेच्या अकरा उमेदवारांना स्थानिक पातळीवर आपल्या बाजूने वळून माघार घ्यायला लावणं ही काँग्रेसचीच खेळी आहे असा विरोधकांचा आरोप आहे. त्यामुळे या घटनेची स्थानिक पातळीवर आता चर्चा केली जाते. रेणापूर नगरपंचायतीची स्थापना ही दोन हजार सोळामध्ये झाली होती. दोन हजार सतरामध्ये झालेल्या पहिल्या निवडणुकीत भाजपने स्पष्ट बहुमत मिळवलं आणि सत्ता स्थापन केली. त्यानंतर तीन वर्ष नगरपंचायतीवर प्रशासकाचा कारभार चालला आणि यंदा आता पुन्हा निवडणूक लागल्यानंतर रिंगणात भाजप, ठाकरे गट, शिंदे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गट असे सगळे मोठे पक्ष मैदानात उतरले होते. त्यामुळे यावेळेसची लढाई ही इंटरेस्टिंग पाहायला मिळणार होती. पण उमेदवारांनी अचानक या बदललेल्या भूमिकेमुळे आता सगळे संभ्रमात आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार सहकार्य मिळत नसल्याने पक्ष सोडला असं असलं तरी दुसरीकडनं यात धीरज देशमुखांचा हात असल्याचीही चर्चा आहे. रेणापूरमध्ये काँग्रेसला बळ देण्यासाठी त्यांनीच मित्रपक्षाचा काटा काढला अशी चर्चाही रंगली आहे आणि आरोपही केले जात आहेत. पण उमेदवारांच्या या निर्णयामुळे रेणापूरच्या राजकारणात मोठं वादळ उठलं असून या माघारीचा फायदा कोणाला होणार आणि कुणाला तोटा होणार याचं गणित आता सगळीकडून लावलं जात आहे. माघार घेतल्यानंतर हे उमेदवार कुणाला छुपा पाठिंबा देतात आणि तिथली गणितं किती बदलतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.